थांबा जरा. मेन कोण आहे?
आहे ना, पोरगा आहे पांढरं, पांढरं शर्टवाले.
थांबा जरा.
माझं नाव दीपक लक्ष्मण जोशी, अध्यक्ष. सातारा ते अक्कलकोट पायी दिंडी 2023पासून मी चालू केलेली आहे. ती आता यंदा तिसरं वर्ष आहे माझं. दिंडीमध्ये 30 ते 35 लोक असतात. पहिला मुक्काम खवले येथे होतो आणि 30 तारखेला आम्ही निघालो आहे, 30/10/2025. ते
कशासाठी जाताय तुम्ही?
हा?
जाण्याचा उद्देश काय?
स्वामींच्या पालखीसाठी.
बोला.
गाव इंदोले आहे. गेली गेली 3 वर्ष झालं सातारा ते अक्कलकोट या मार्गे स्वामी समर्थांची दिंडी निघते. या दिंडी काढण्यामागचा उद्देश हा आहे की स्वामींचा जो काही उद्देश आहे, ज्या उद्देशानं स्वामींनी आपलं अक्कलकोटमध्ये समाधी घेतली, ती घेत असताना त्यांनी ज्या ज्या काही तत्वांचं जे काही त्यांनी लोकांना उद्देश केला, त्या उद्देशाचं प्रसार झाला पाहिजे. या उद्देशानं सातारा ते अक्कलकोट या मार्गे दिंडी सोहळा निघतो. हे दिंडीचं तिसरं वर्ष आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही दिंडी सोहळ्यामध्ये लोकांचा सहभाग आहे आणि उत्कृष्टपणे आम्ही 3 वर्ष झालं दिंडी सोहळा पार पाडतो. यामध्ये दीपकांना जोशी सातारचे आहेत, ते अध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. संभाजी देसाई अतिशय चांगल्या पद्धतीनं काम पाहत आहेत या दिंडी सोहळ्याचं आणि एकत्रित सगळ्यांचं सहकार्य आहे आणि अतिशय उत्कृष्टपणे सर्वजण चांगल्या पद्धतीने त्यांना सहकार्य करतात आणि इथून पुढेही चांगल्या पद्धतीने त्यांना सहकार्य राहील अशी मी
साधारण रोज किती चालणं होतं?
गेली दररोज किमान चालणं आमचं 25 ते 30 किलोमीटरचं आहे आणि ते एकंदरीत आम्ही 10 दिवसामध्ये पूर्ण करतो. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.